गेले तीन महिने हा चांगला पाऊस पडलेला आहे.
हं, हं.
पण सप्टेंबर महिन्यामध्ये याच भागामध्ये घाटमाथा आणि कोकण या भागामध्ये पावसाचं प्रमाण दरवर्षी सप्टेंबरमध्ये जेवढा पाऊस पडतो त्यापेक्षा कमी आहे.
हं, हं. अच्छा.
म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या सरासरीपेक्षा कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण कमी आहे. हा एक भाग क्लिअर झाला. आणि त्यानंतर मराठवाड्याच्या बाबतीत असं म्हणूया, मराठवाड्यामध्ये ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस झाला. इतका पाऊस झाला की साधारण बाकीच्या उपविभागापेक्षा त्याची सरासरी जास्त आली, पण त्याची आ-, अगोदरच्या महिन्यामध्ये जून जुलैमध्ये कमी असल्यामुळं सरासरी इतकंच ती तीन महिन्यामध्ये पाऊस झालेला आहे.
हं, हं.
पण सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण हे सरासरी इतकंच असणार आहे. मात्र संपूर्ण, अ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील सात जिल्हे, म्हणजे खानदेशातले तीन आणि हे सात संपूर्ण दहा जिल्हे आणि विदर्भात, अ, सप्टेंबर महिन्यामध्ये, अ, चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस सरासरीपेक्षा अधिक या ठिकाणी असणार आहे.
हं, हं, हं.